तुम्हाला कसं वाटतं मॅम, की तुम्ही त्या काळामध्ये एवढी जी मेहनत केली, ओके. आणि हा एक सिंपल दिवाळीला बनणारा जो चिवडा आहे, आज तो घरोघरी पोहोचला. मी घरोघरी नाही, देशोविदेशात म्हणेन. आज ती नाशिकची ओळख झाली आहे. ही जी नाशिकची ओळख निर्माण करण्यामध्ये तुमच्या कुटुंबाने, तुम्ही जे योगदान केलेलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मॅम?
माझं लग्न झालं त्यावेळेस तर अ, आपला जो हा कोंडाजी चिवडा आहे, हा साधा ट्रान्सपरंट पिशवीमध्येच अ, वजन करायचे, त्याला पेपरनी पॅ रॅप करायचे, पॅकिंग होती, त्याच्यावर लेबल लावायचे कोंडाजी चिवड्याचा आणि मग तो गिरायकांना देत असत.
हं. हं.
मग हळू-हळू, हळू अ, जसं अ, सेल वाढत गेला, त्याच्यानंतर पिशवी बनवण्यात आली. पिशवी त्याच्यावरती सगळं प्रिंट असते आपली चिवड्याची, एम आर पी, एक्सपायरी सगळं.
हं.
ती बनवली. त्याच्यानंतर आत्ताची पिढी म्हणजे आमच्या पिढींनी नाशिकच्या सगळ्या दुकानापर्यंत पोहोचवला चिवडा आणि आता ही आमचीच मुलं म्हणजे चौथी पिढी आली कोंडाजी चिवड्याच्या व्यवसायात. तर आता ह्यांनी साता समुद्रपार नेलाय चिवडा, म्हणजे ब्रँड बनवलाय. प्रिझर्वेटिव्ह न टाकता आता नऊ महिने कोंडाजी चिवडा राहू शकतो.
राहू शकतो.
हां, खराब नाही होणार.